दंडवत प्रणाम. मायबापो, मनुष्य जन्माला येतो, एकटाच येतो आणि एकटाच जातो. आणि ह्या संसारामध्ये सत्कर्मे, संत आणि असंत कर्मे करतो, सुख भोगतो आणि दुःख भोगतो. याला सुखदुःख देणारा दुसरा कोणी नाही. हाच सुखाला कारणीभूत आहे आपल्या आणि हाच दुःखाला कारणीभूत आहे. आपणच आपल्याला जे सुख भेटतात ते आपणच आपल्या सुखाला कारणीभूत आहोत आणि आपणच आपल्या दुःखाला कारणीभूत आहोत. आणि इथं आपल्याला ह्या संसारात आल्यानंतर आपला उद्धार करून घ्यायचा आहे. आपल्याला ह्या संसारिक दुःखातून सुटून जायचं आहे आणि परमेश्वर प्राप्ती करून घ्यायची. तर ती परमेश्वर प्राप्ती तुम्हाला तुमचे गुरु करून देणार नाहीत, तुमचं भलं तुमचे सोयरे धायरे नाही करी, भावकी नाही देणार, प्रत्यक्ष परमेश्वर अवतार देखील करणार, तुमचे उद्धार करणार नाहीत. तर उद्धार तुम्हाला स्वतःचाच करून घ्या, स्वतःच चांगलं वागायचं, चांगलं वागायचं आहे, परमेश्वराचं चिंतन करायचं आहे, आपले उद्धार करून घ्यायचा आहे. म्हणून श्रीकृष्ण महाराज गीतेच्या 6व्या अध्यायात म्हणतात, अर्जुना उद्धरेदात्मनात्मानं नात्मानम असाधयेत आत्मा ह्यात्मनो बंधू रात्मयो रिपुरात्मना. तू तुझा उद्धार तूच करून घे, तू तुझ्या जीवाचा आत्म्याचा शत्रू आहेस, तूच मित्र आहेस, तूच बंधू आहेस आणि तूच शत्रू आहेस. मायबापो, तुमच्या जीवनाचा उद्धार तुम्हीच करून घ्या अशी विनंती करतो. चांगलं वागा आणि आपला उद्धार करून घ्या अशी विनंती करतो. आणि हा जो Deval official channel आहे याला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो. इथं थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.